नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघतच असाल की आपली वांग्याची लागण आता चालू आहे. तर आपण यामध्ये वेगवेगळ्या अशा दोन व्हरायटी एक एकरमध्ये आपण आत्ता लावणार आहे. सर्वसाधारण एक एकरमध्ये आपणाला पंचवीसशे रोपं लागणार आहेत. त्यामध्ये बाराशे पन्नास रोपांची व्हरायटी वेगळी आणि दुसरी पण व्हरायटी वेगळी लावणार आहे, त्यामध्ये एक बाराशे पन्नास. वांग्याची लागण आपण उन्हाळ्यामध्ये करत असताना वांग्याला असे छोटेसे कप घालणे फार गरजेचं आहे. मल्चिंगमधील जी वाफ असते ती डायरेक्ट त्याच्या बुडक्याला लागते आणि झाड चुकून खाली पडतं, म्हणजेच त्याला कॉलर रॉट होत असतो. असेच छोट्या काठीच्या साहाय्याने गद घेऊन त्यामध्ये रोप ठेवून समप्रमाणात चारी बाजूने रोप दाबून घेणे फार महत्त्वाचं आहे. तर आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, जे निम्म निम्म क्षेत्र आहे त्यामध्ये दहा त्र्याण्णव एक व्हरायटी आपण लावणार आहे आणि दुसरी व्हरायटी जी आहे ते म्हणजे कुडची ही एक व्हरायटी आपण त्यामध्ये लावणार आहे. तर तुम्हाला रोप लावताना कसे लावतो आम्ही ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसेल. हे रोप टाकल्यानंतर असं समान प्रमाणात असे चारी बाजूने दाबून घ्यावे. रोप लावायच्या आधी एक दिवस पूर्ण ठिबक चालू करून पूर्ण दिवसभर पाणी सोडायचे आणि एक दिवस त्यामधून वाफ बाहेर निघाल्यानंतरच तिसऱ्या दिवशी आपल्याला रोपं लावायला घ्यायचे आहेत. याला आपण भेसल डोसमध्ये डी ए पी दहा सव्वीस सव्वीस कॉम्बी मायक्रोन्यूट्रंट असतील, निंबोळी पेंड असेल, असे सर्व खतं आपण मल्चिंगच्या आधी आपण टाकून घेतले होते आणि त्यानंतर मल्चिंग हातरलेले होते. सर्वसाधारण चार माणसामध्ये दोन दिवसामध्ये वांग्याची आणि झेंडूची माझी लागण झालेली होती. वांग्याच्या दोन्हीच्या सरीच्यामध्ये हे जे आपण झेंडू लावलेले आहेत त्याची व्हरायटी इंडस सीडचे गोल्ड स्पॉट टू प्लस ही येलो कलरचं झेंडू जे आहे ते आपण या इथे लावलेलं आहे.
नर्सरीतून येताना हे अशा प्रकारे रोप आपल्याला आले होते. सर्वप्रथम पूर्ण ट्रेमधील झाडे अशी मी टाकून घेतली होती आणि नंतर ते आपण लावत जायचे, म्हणजे कामसुद्धा आपले पटपट आवरते. पूर्ण प्लॉटमध्ये झेंडूचे मला साधारण एक पाच हजार रोपं मला यामध्ये लागलेले होते. रोप लागण केल्यानंतर तीन दिवसानंतर दोन्हीला म्हणजेच वांग्यालाही आणि झेंडूलाही आपण आळवणी चालू केलेली होती. त्या सर्व आळवण्याची व्हिडिओला आपणाला टप्प्याटप्प्याने आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसायला मिळतील. तर चला मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती घेऊन आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूयात.